नमस्कार, jaysingpur nagarinews मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
जयसिंगपूर नगरपालिकेची निवडणूक महायुतीसोबत राजर्षी शाहू विकास आघाडी विकासाच्या मुद्द्यावर लढणार, आमदार यड्रावकर यांचं प्रतिपादन. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यामुळे जयसिंगपूरची निवडणूक सुद्धा महायुतीसोबत राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून महायुतीमधील सर्व घटक पक्षांना बरोबर घेऊन लढवणार असल्याची घोषणा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी पत्रकार परिषदेत केली आहे. जयसिंगपूर इथं आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना आमदार यड्रावकर पुढे म्हणाले की जयसिंगपूर शहराचा विकास साधत असताना प्रत्येक मूलभूत गरजा पाहून शहराचा सर्वांगीण विकास साधलाय. राज्यात व केंद्रात महायुतीचं सरकार असल्यामुळे जयसिंगपूर शहरात देखील महायुतीमधील घटक पक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक जाईल आणि आपली सत्ता नक्की येईल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. विरोधकांच्या टीकेला उत्तर देताना ते आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर काय म्हणाले ते आपण सविस्तर पाहूया.
निश्चितपणे ही निवडणूक लढू आणि 26च्या 26 आणि नगराध्यक्षाची सीट या सगळ्या 100% सीटा या निश्चितपणे निवडून येतील. एवढा मला आज जनतेमध्ये आपण ज्यावेळा फिरतो त्यावेळा एकंदरीत आपल्या जनतेच्या भावना ही आपल्याला लक्षात येतात. कारण एवढी 35-40 वर्ष राजकारणामध्ये ज्यावेळा आपण घालवतो त्यावेळा लोकभावनेचं आपल्याला लोकभावना ही लगेच कळत असते. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये 26 आणि नगराध्यक्ष सकट सगळ्या सीटा आमच्या ह्या निवडून येतील असा आम्हाला विश्वास आहे. येणाऱ्या काळामध्ये ह्या शहराचा चेहरा मोहरा बदलून टाकायचा. आज लोक म्हणतात की बारामती झाली पाहिजे, कोण काय म्हणतं, ह्याच्यापेक्षा सुद्धा बारामतीच्या पुढं कसं जाऊ अशा पद्धतीचं काम ही करायची मानसिकता ठेवून आम्ही सगळे लोक ह्या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भाग घेतो. यासाठी म्हणून तुमच्या सगळ्या पत्रकारांचा सुद्धा या शहराच्या विकासामध्ये पत्रकार असेल, मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, तुमचा सुद्धा तेवढाच सहभाग या शहराच्या विकासामध्ये हा जसा राज्यकर्ते म्हणून कार्यकर्ते म्हणून जसा आम्हाला आमचा जसा ते यामध्ये वाटा आहे तशाच पद्धतीनं पत्रकारांचा सुद्धा, छायाचित्रकार सगळे प्रिंट मीडियाचा सुद्धा, त्या सगळ्या इलेक्ट्रॉनिक मीडियाचा सुद्धा तेवढाच सहभाग या शहराच्या विकासामध्ये आवश्यक आहे आणि ते सुद्धा आपण द्याल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ही आम्हाला शांततेनं शहराच्या विकासावर आम्हाला निवडणूक खेळायची असल्यामुळं आमचा इथून पुढच्या काळामध्ये कुणालाही आरोप प्रत्यारोप कुणाला काही न करता शहराच्या विकासावरच आम्ही 2 तारखेपर्यंत बोलू आणि शहराच्या विकासावरच बोलून आम्ही आमची मतं मागू, एवढं तुम्हाला ह्या निमित्तानं सांगतो. त्यासाठी म्हणून तुमच्या सगळ्यांचं सहकार्य आता ह्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे हे बोलले पराग पाटील साहेब आहेत, शिवसेनेचे आहेत, <clears throat> सगळेच हे आम्ही सगळे लोक आहेत, बजरंग खामकर आहेत ताराराणी आघाडीचे, हे सगळेच आम्ही एकत्रित बसून आम्ही एक राजर्षी शाहू विकास आघाडीच्या झेंड्याखाली एकत्रित आम्ही सगळे सीटं मागवतो.
कोण मला प्रश्न, काही लोकांना प्रश्न पडला असेल तुमचं किती, यांचं किती. आमच्या सगळ्यांचे मिळून 27च्या 27 हे सगळे उमेदवार हे भारतीय जनता पार्टीचे आहेत. 27च्या 27 उमेदवार हे राष्ट्रवादीचे आहेत. 27च्या 27 उमेदवार शिवसेनेचे आहेत. 27च्या 27 उमेदवार तर्राणी आघाडीचे आहेत. 27च्या 27 उमेदवार शाहू आघाडीचे आहेत. ही सगळ्यांची आमची एकत्रितपणानं निवडणूक मोठ आहे. इथं मीपणा आमच्या ह्या आघाडीमध्ये नाही, इथं आम्हीपणा हा सगळ्यांना एकत्रितपणानं घेऊन जायची आमची भूमिका आहे आणि ती आम्ही निवडणूक यशस्वी करून 2 तारखेला गुलाल हा आमच्या अंगावर पडेल असा आम्हाला विश्वास आहे.
यावेळी बोलताना भाजपाचे मिलिंद भिडे म्हणाले की महायुतीच्या सरकारमुळे जयसिंगपूर शहराच्या विकासाला आणखीन चालना मिळणार आहे. त्यामुळे जयसिंगपूर शहरात महायुतीच्या माध्यमातून निवडणूक लढवली जाणार असल्याचं सांगितलं. याप्रसंगी बोलताना अनिल उर्फ सावकार मादनाईक काय म्हणाले ते आपण सविस्तर पाहूया.
कुरुंदवाड नगरपालिका असेल, कुरुंदवाड असेल आणि जयसिंगपूर, आज एकत्रपणानं 26 जागा आम्ही एकत्र बसून सगळ्यांनी निर्णय घेतलेला आहे. महायुती म्हणून आम्ही आज घटक पक्ष, कारण वर केंद्रात आणि राज्यात सत्ता आपली महायुती एकत्र आहे, त्या पद्धतीनं आम्ही आज नगरपालिकेचा आम्ही वर जे निर्णय झाला, निवडणूक लढवताना कुठल्या पद्धतीनं लढवायचा हा निर्णय तिथं झाला. आणि त्यावेळी सांगितलं आम्हाला की स्थानिक स्वराज्य संस्थांना जिथं काय परिस्थिती असेल त्याप्रमाणे लढवण्याचं आव्हान सीएम साहेबांनी सांगितलं. त्याप्रमाणे आम्ही आज जी परिस्थिती आहे इथली स्थानिक, त्या पद्धतीनं आम्ही आज महायुती म्हणून सर्व जागा एकत्रपणानं लढवत आहे.
जयसिंगपूर शहरातील नगरपालिका निवडणुकीला सामोरं जात असताना केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यानं जयसिंगपूर शहराच्या विकासासाठी महायुतीमधील घटक पक्ष व राजर्षी शाहू विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवण्याचा निर्णय झाला. याप्रसंगी संजय पाटील यड्रावकर, अस्लम फरास, राजेंद्र आडके, ताराराणी आघाडीचे बजरंग खामकर, शीतल गतारे, अभिजित भांदिगिरे, मिलिंद साखरपे, शैलेश आडके, शिवसेना शिंदे गटाचे पराग पाटील, माजी नगराध्यक्ष अस्लम फरास, माजी नगराध्यक्ष संभाजी मोरे, सुनील मजलेकर, युवराज शहा, भाजपचे शहराध्यक्ष रमेश येळगुडकर, राहुल बंडगर, दादासो पाटील चिंचवडकर, राजेंद्र आडकर, संतोष खामकर, बाळासाहेब वगैरे, सागर मादनाईक यांच्यासह महायुतीत सर्व घटक पक्ष, ताराराणी आघाडी आणि राजर्षी शाहू विकास आघाडीचे पदाधिकारी उपस्थित होते.
तर ज्याप्रमाणे राज्यामध्ये महायुती म्हणून लढले, देशामध्ये NDA म्हणून लढले गेलं, तसंच महायुती हा जो एक पॅटर्न तयार केला गेला होता, तोच पॅटर्न ह्या स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे महानगरपालिका, नगरपालिका, नगरपंचायत, ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषद इथं सगळी लढवा असं तिन्ही नेत्यांनी इच्छा व्यक्त करून सर्व आम्हाला कार्यकर्त्यांना खाली असे निर्देश देण्यात आले होते. तर आणि असं पण सांगण्यात आलं होतं की पक्षीय चिन्हावर पण इलेक्शन लढली तरी चालेल किंवा आपापल्या ठिकाणी लोकल जे तुमचे ॲडजस्टमेंट असतील, म्हणजे प्रत्येकाचा जो प्रभाव असेल किंवा प्रभुत्व असेल त्या पद्धतीनं सीटच्या अरेंजमेंट करून तुम्ही ह्या सगळ्या इलेक्शन लढवा. त्या पद्धती.
आमच्या jaysingpur nagarinews चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा आणि पाहत रहा jaysingpur nagari news channel.